नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खान आपले सर्वांचे स्वागत करत आहे. सध्या परिस्थिती पाहता साधारणतः विशाखापट्टणम व बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे आणि इकडे विजयवाडा जे रायपूर जो कोरबा, नागपूर, चंद्रपूर ह्या पट्ट्यातसुद्धा कमी दाबाचं क्षेत्र जे आहे त्याची विस्तारता वाढलेली आहे. आणि उत्तरेकडून परतीचे वारे <clears throat> सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघायचा बघतच आहात, आता परतीचे वारे राजस्थान, लुधियाना या भागातून सुरुवात झालेली आहे. एकंदरीत वरचा जम्मू काश्मीरच्या साईडच्या भागातून पावसाने तिकडे माघार घेतलेले असे दिसून येत आहे. तर ह्या वातावरणामुळे थोडासा पावसात आणखीन थोडासा जोर वाढण्याची शक्यता आहे. तो भाग कुठला आहे ते बघूया. पण उद्याच्या भागातसुद्धा साधारणतः बघायला गेलं तर हवेची प परिस्थितीसुद्धा हीच असेल किंवा थोडेसे बदल झालेले असणार आहे. इकडे चंद्रपूर म्हणजे तेलंगणा, विशाखापट्टणम, विदर्भाचा दक्षिण भाग ह्या भागातून कमी दाबाचे क्षेत्र राहणार आहे. आणि उत्तरेकडून साधारणतः कोरडे वाऱ्यांचा थोडासा प्रभाव पण राहण्याची शक्यता आहे. पण एकदम तात्काळ असे काही कोरडे वारे येणार नाहीत, पण ह्यात बाष्प असणार आहे का तर हे इकडे अरबी समुद्रातून थोडेसे वारे येत आहेत. यामध्ये चोवीस तासाचा जर विचार करायला गेला तर असा होईल. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, सोलापूर, सांगली, मुंबई हा जो पट्टा आहे हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर बऱ्यापैकी टिकून राहणार आहे किंवा काही अंशी पावसाचे प्रमाणसुद्धा वाढ राहणार आहे. आणि साधारणतः चंद्रपूर विदर्भ पट्ट्यातसुद्धा पाहायला गेलं तर गोंदिया व नागपूर परिसरात पावसाचा जोर थोडासा कमी झालेला दिसून येतो आहे. आणि चंद्रपूर, अमरावती, आदिलाबाद म्हणजे इथं <clears throat> Telangana साईडला पावसाचा जोर वाढलेला दिसून येत आहे. पुसाड, आदिलाबाद, नांदेड, लातूर, बीड आणि इकडे लोणार, छत्रपती संभाजीनगर, बी अहमदनगर, पुणे, सातारा, अकलूज, पर सोलापूर व सांगलीच्या सांगलीचा काही भाग म्हणजे उत्तरकडचा जास्त करून भाग आहे आणि सांगली जिल्ह्याचा दक्षिणेकडचा भागात थोडासा पाऊस कमी दाखवतो आहे. आणि इकडे कोकणपट्टीला मुंबई, दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पट्टा ह्या भागात मध्यम काहीशी जोरदार गडगडाटी पाऊस होणार आहे. आणि इकडे उत्तरेकडचं जाईल तसं तर नंदुरबार, जळगाव, मालेगाव, बडवाणी ह्या भागात मध्यम ते हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पण पावसाचा जोर इकडे उत्तर राजस्थान वगैरे उत्तर भारतातून काहीच दिसत नाही. याचा अर्थ काय झाला तर परतीचा पाऊस झपाट्याने येत असताना दिसतंय आणि वरची साईड म्हणजे उत्तरकडची साईड कोरडी पडत चाललेली आहे. एकंदरीत राज्यात अजून तरी पावसाचा जोर टिकून आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर पुढे काही अंशी जोर उत्तरेकडून बंद जरी झाला असला तरी इकडे कमी दाबाचे क्षेत्र नव्याने तयार झाल्यामुळे पावसाचा जोर टिकून राहणार आहे. भले आता चार दिवस आठ दिवसात पावसाचा जोर आणखीन इकडे दक्षिण भागातच वाढणार आहे आणि दापोली, सातारा, सोलापूर, सांगलीचा पट्टा, विजापूर पट्टा, क कर्नाटक भागात, बीड, लातूर, नांदेड हा म्हणजे ग ह्याचा विदर्भाचा दक्षिण भाग, चंद्रपूर, आदिलाबाद, तेलंगणा परिसर, लोणार, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे, पुणे, मुंबईच्या दक्षिणेकडे, रत्नागिरी साईड ह्या भागातून पावसाचा जोर चांगला राहणार आहे. हे तर आत्ता सध्या मॉडेल दाखवतं अतिवृष्टीचं, पण ह्या थोडासा लांबचा अंदाज आहे, तरी पण ह्याच्यावर लक्ष ठेवून राहू. एकंदरीत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. परतीचा पाऊस चांगला सुरुवात झालेला आहे आणि आठ दिवसात संपूर्णतः जोधपूर, झाशी, दिल्ली, फैजाबाद ह्या भागातून पावसाने माघार घेतलेली दिसून येणार आहे. नवीन नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.